महायुती सरकार सत्तेत आल्यापासून महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प गुजरातला पळवले जात आहेत. Bulk drug park, Vedanta Foxconn, Tata Airbus नंतर आता पुन्हा एकदा महाराष्ट्रातील महानंद राष्ट्रीय डेअरी फर्म ही आता गुजरातमधील विकास बोर्डाकडे जातीये असा आरोप विरोधकांनी केलाय. यावर सरकारची भूमिका काय आहे? महानंद दूध संस्था ही खरंच गुजरातला जाणार आहे का? यामागची कारणे काय? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. यासाठी आपल्याला नोव्हेंबर 2022मध्ये जावं लागेल. अपुरा दूध साठा आणि निर्यात अभावी आर्थिक अडचणीतून जात असताना महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाच्या संचालक मंडळाने ही संस्था राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाला चालवण्यासाठी द्यावे असा ठराव केला आणि महायुती सरकारकडे सुपूर्द करण्यात आला. महानंद ही संस्था डबघाईला येण्याचं कारण काय? अनागोंदी कारभार तसेच जिल्ह्यातील दूध संघटनांकडून केला जाणारा असहकार यासह प्रचंड भ्रष्टाचार यामुळे दूध साठ्यावर याचा परिणाम झाला आणि घट होत गेली. अशातच राज्य सरकारचंही दुर्लक्ष यात आलंच. याचा परिणाम पिशवीबंद दूध तसेच प्रक्रिया प्रकल्पांवरही पडला. कर्मचाऱ्यांचे पगार थकले. यामुळे महानंद NDDBला चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. महानंदचे संचालक मंडळ बरखास्त करा आणि अतिरिक्त कामगार काढा अशी अट NDDBने ठेवली आहे. मात्र महानंदमधील कामगारांनी स्वेच्छा निवृत्ती अर्जही जाहीर केले. याचा निर्णय राज्य सरकार घेणार असल्याने महानंदचा कारभार NDDBकडे सुपूर्द केला जाईल. यावर दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. महानंदचा कारभार पूर्णपणे गुजरातला जाणार हे चुकीचं आहे असं त्यांनी म्हटलंय. ती डबघाईला आली आहे. 5-6 वर्षात गैरव्यवस्थापन, कामगारांची अतिरिक्त भरती यामुळे महानंद अडचणीत आली आहे. महानंदचे ऑपरेशन सध्या गोरेगावला आहे. फक्त व्यवस्थापन महानंदऐवजी NDDB करणार आहे. कंपनी इथेच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. नेमकी NDDB ही संस्था काय करते जाणून घेऊया. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ किंवा राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड ही एक भारतीय संसदेने स्थापन केलेली वैधानिक संस्था आहे. हे मंडळ भारत सरकारच्या मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते. याचे मुख्य कार्यालय गुजरातमध्ये असून देशभरात प्रादेशिक कार्यालय आहे आणि याचमुळे महानंद आता गुजरातला जात असल्याची ओरड विरोधकांनी केली आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.